मित्र हो नमस्कार. विश्वस्त ही कथा ऐकूया. लेखक श्रीरंग खटावकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. विश्वस्त. आमच्या सोसायटीतले जोशी आजी आजोबा खाऊन पिऊन सुखी. दोन्ही मुलं अमेरिकेत. इथं आजी आजोबा मजेत. परवा काही कामानिमित्त त्यांच्याकडे गेलो तर आजी चक्क लॅपटॉपच्या समोर बसलेल्या. म्हटलं, आजी काय करताय? काही नाही रे, फेसबुकवर फोटो अपलोड करते भजनी मंडळाचे. मी तीन ताड उडालोच. आजी तुम्ही फेसबुकला आहात? मग वाटलं काय तुला? व्हॉट्सअप पण वापरते मी. आणि हे आजी काय रे? ग्रॅनी म्हण ग्रॅनी. मी अवाक. आ म्हटलं, आजोबा सॉरी ग्रँपा कुठं गेलेत? गेलेत मार्केटला, बरमुडा का काय आणायला. माझा चेहरा बघून आजी हसल्या, म्हणाल्या, बस जरा गंमत दाखवते. डुलत डुलत आत गेल्या आणि एक पिशवी घेऊन आल्या. आमच्या सुशनी पाठवलंय. बघितलं तर आत एक पंजाबी ड्रेस. अरे पुढच्या महिन्यात जायचं आहे ना यू एसला, तयारी हो. तिथे नऊवारीत थंडी वाजते हो. याच्या आत कसं ते थर्मल वेअर की काय ते घालता येतं ना. काय हो आजी, सॉरी ग्रॅनी, तुम्हाला करमतं का हो तिकडं? न करमायला काय झालं आहे, मला आवडतं तिथं. तिथं भारतीय लोकांचा आमच्याच वयाचा एक ग्रुप केला आहे. सगळे दर वीकेंडला भेटतो आणि धम्माल करतो, पॉटलक करतो, बर्थडे साजरे करतो, साठी पंच्याहत्तरी सहस्त्रचंद्रदर्शन, अगदी सगळं सगळं करतो. काही तिथं स्थायिक झालेले आणि काही आमच्यासारखे वारकरी. तिथं भेटताना अट एकच, घरची गाराणे कोणी सांगायची नाहीत. मग काय, मज्जा मस्तीला तर ऊत येतो. तुला म्हणून सांगते, कुणाला सांगू नकोस हो, नाहीतर धपाटा घालीन. बोला ना. खुसफुसत म्हणाल्या, अरे गेल्या वेळी एकीचं बेबी शॉवर होतं, म्हणजे डोहाळ जेवण, असं बघू नकोस बावळटासारखं माझ्याकडं. तर तिथं एका म्हातारीनं मला टकीला का काय म्हणतात ना ती पाजली आणि मी लागले ना झिंगायला. <laughs> बरं झालं तिनं मला आत नेऊन झोपवलं, नाहीतर काय धिंगाणा केला असता मी कोणास ठाऊक. तरी हे दुसऱ्या दिवशी माझ्याकडं संशयानं बघत होते. मी आपलं तोंड लपवलं. असं म्हणताना गोडशा लाजल्या.
इथं हे ऐकताना माझी हसून हसून पुरे वाट. काय हो आजी, हल्ली सकाळी तुम्ही फिरायला जाताना दिसत नाही. अरे नाही उठवत रे, रोज रात्री आमच्या नातवंडांशी चॅटिंग फिटिंग करतो आम्ही दोघंही, आणि मग झोपायला उशीर होतो रे. आणि जाऊन तरी करायचं आहे काय तिथं? सुनेच्या जावायाच्या कागाळ्याच ऐकायच्या ना, नाहीतर तब्येतीची रडगाणी. अरे आता त्या गुप्ते आजी, सून इतकी चांगली आहे म्हणून सांगते तुला, डॉक्टरेट केलं आहे, पण ह्या म्हणतात की ती घरी पोळी भाजी करत नाही. आता मला सांग, ती तिच्या कंपनीत मोठमोठ्या फायदी उपसत बसेल का पोळ्या लाटेल? दुसरी ती काय तिचं नाव, परांजपीण. सारखं मेलेलं काही ना काही होत असतं. आज काय अर्धशिशी, उद्या काय बद्धकोष्ठ, तर परवा काय जुलाब. कुठला रोग झाला नाही असं नाही बघ. तरी बरं मुलगाच डॉक्टर आहे, पण हिला वाटतं की माझ्या उशा पायथ्याशी सगळ्यांनी बसावं. गेल्या महिन्यात आली होती तेव्हा रडत होती की सारखं पाठीत दुखतंय पाठीत दुखतंय. असा राग आला, म्हटलं उडी मार तळ्यात, ज्या काठावर बसलोय तिथून, नाहीतर मी ढकलते तुला. तशी घाबरली आणि पळाली घरी. तेव्हापासून मला आजी कट्ट्यावर हिटलर म्हणतात. मी सांगू का एक गोष्ट तुला, मला नाही आवडत हे सगळं. अरे आपणच मुलांना शिकवलं ना, आणि ती मुलं शिकल्यावर त्याचा उपयोग नको का करायला? सारखं आपलं उणं दोणं काढायचं. आमच्या यांची नोकरी होती फिरतीची, दर पाच वर्षांनी बदली. सारखं संसार मांडा परत बदला, संसार मांडा परत बदला. मुलांची पण फरफट आमच्याबरोबर. तेव्हा मुलांनी तक्रार केली का? नाही ना. मग आता त्यांच्या मागं आपण गेलो तर कशाला रडायचं? माझी सून तर तिकडचीच आहे, पण तिथे गेले की सगळं छान करते. सुरुवातीला पूर्ण अमेरिका फिरवलं आम्हाला, अगदी युरोप टूर पण केली. आणखी काय हवं म्हणते मी. मी तर म्हणते मुलं मार्गी लागली, त्यांची लग्न झाली की आपण ज्येष्ठांनी विश्वस्त व्हावं घराचं. आपल्याला सल्ला विचारला तरच द्यावा, आणि सल्ला दिल्यावर तोच मानला जाईल असा अट्टहास करू नये. काय, त्यामुळं भांडणं कमी होतात आणि अपेक्षाभंगाचं दुःखही होत नाही. आणि आताच्या जमान्यात ना आम्ही त्यांच्यावर अवलंबून ना ते आमच्यावर.
आताच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात या मुलांना खूप माहिती असते आणि त्यांच्या परीनं ते आपली काळजी घेतातच की. आयुष्यात तक्रार न करता आणि दुसऱ्याचं कौतुक करत राहिलं ना की खूपसे प्रश्न चुटकीसरशी सुटतात. काय म्हणते मी, पटतंय ना तुला? चल आवरते आता, तुझ्याशी बोलत बसले तर कामं कोण उरकणार? आमचा म्हसोबा येईलच एवढ्यात. चल पळ तू पण. मी निघालो खरा तिथून, पण त्यांचा विश्वस्त हा शब्द मनात कुठेतरी खोल जाऊन बसला. किती छान विचारसरणी आहे ना. असे विचार जर आपल्या सगळ्याच ज्येष्ठांनी केले तर त्यांचे कितीतरी प्रश्न हे प्रश्नच राहणार नाहीत. विश्वस्त ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक श्रीरंग खटावकर, ठाणे. त्यांचा mobile number seven zero three nine four one zero eight six nine. मित्र हो, ही छोटीशी कथा आपल्याला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.